जिथे चिकाटीला मेहनतीची जोड दिली जाते तर कुठल्याही परिस्थितीवर मात करता येते. असं म्हणतात की जिथे चिकाटीला मेहनतीची जोड दिली तर कुठल्याही परिस्थितीवर मात करता येते आणि याचीच प्रचिती छत्रपती संभाजीनगर शहरातील एका तरुणीनं करून दिली आहे. बालवयातच अंधत्व आलेलं असताना देखील परिस्थितीवर मात करून ती आता नोकरी करतीये. संगीता पवार असं या अंध मुलीचं नाव आहे. या मुलीनं बेसिक कॉम्प्युटर IITचं शिक्षण घेतलंय. कम्प्युटरमध्ये जॉर्ज नावाच्या सॉफ्टवेअरच्या माध्यमातून कुठलीही की प्रेस केली की त्यामध्ये आवाज येतो आणि त्याच्या मदतीनं ही मुलगी कम्प्युटरचा वापर करते. माऊसचा वापर न करता शॉर्टकीचा वापर करून ती कम्प्युटर चालवते. मोबाईलचा वापर करूनही ही मुलगी ऑनलाईन व्यवहार सुद्धा करतीये.
नमस्कार, माझं नाव संगीता पवार. मी इथे कम्प्युटर शिकवते आणि माझं basic computer, MSCIT, ITI केलं मी आपल्या गव्हर्नमेंटच्या कॉलेजला. इथे आमच्या कम्प्युटरमध्ये जॉज नावाचं सॉफ्टवेअर असतं, JAWS, job access with speech. आपण कुठलीही की प्रेस केली का त्याद्वारे आपल्याला आवाज येतो. जसं आपण एखादं नाव टाईप केलं तर त्याच्यामध्ये आपल्याला आवाज येईल. आवाजाच्या साह्याने आम्हाला कळतं. तसेच मराठीसाठी पण आम्ही एक सॉफ्टवेअर आहे NVDA, non visual display accessible. हे दोन सॉफ्टवेअर आम्हाला उपयोगी पडतात. आम्ही माऊस यूज न करतात शॉर्टकट कीजने सगळं कम्प्युटरवरती काम करतो.
यामध्ये आपण काय काय शिकलात?
मी मायक्रोसॉफ्ट MSCITमध्ये Microsoft word, Excel, power point आणि बेसिक टॅली आणि जॉज सॉफ्टवेअर इन्स्टॉलिंग वगैरे ते सगळं.
आपण यामध्ये फेसबुक म्हणा, इंस्टाग्राम म्हणा किंवा गुगल पे, फोन पे वापरत, कशा पद्धतीने वापरतात?
ते मोबाईलमध्ये असल्यामुळे मोबाईलच्या सेटिंगमध्ये गेल्यानंतर आपल्याला एक्सेसिबिलिटीमध्ये गेल्यानंतर टॉकबॅक ऑफ असतं. टॉकबॅक ऑन केला तर त्याच्या साह्याने आपल्याला पूर्ण लक्षात येतं. Google Pay, PhonePe, Telegram, WhatsApp, YouTube, आम्ही कुठलाही ईमेल, जीमेल सगळं काही सर्चिंगनी काम करू शकतो.
यातून काही चुका होतात का?
हो, चुका होतात आणि एक ऑप्शन असतं ना ग्रामर चेक मध्ये, आपल्याला लक्षात येतं आपल्या काय चुका झाल्या वगैरे. जसं नॉर्मल साठी लिहिलेलं असतं की जर चूक झाली तर रेड येतं आणि करेक्ट असेल तर ग्रीन साईन येते. तसं आम्हाला एरर एरर दाखवतं, म्हणजे डायरेक्ट बोलतो ते एरर.